हिवाळ्यात येणाऱ्या makarsankrantiमध्ये तीळ आणि गूळ खाण्याचे महत्त्वपूर्ण असे काही फायदे आहेत, ते आपल्यातील काही लोकांना माहीतच असेल. हिवाळ्यात थंड वातावरणात शरीराची उष्णता राखून ठेवण्यासाठी तिळगुळाचे सेवन केले जाते. चला तर मग जाणून घेऊया तिळगुळाचे असेच काही महत्त्वपूर्ण फायदे. ऊर्जा पुरवणे. तीळ आणि गुळाच्या संयोजनाने लाडूमध्ये अधिक ऊर्जा असते, ज्यामुळे ते दिवसभर आपल्या शरीराला काम करण्याची ताकद देते. व्हिटॅमिन आणि खनिज. तिळाच्या लाडूमध्ये अनेक प्रकारचे व्हिटॅमिन आणि खनिजे असतात, जे शरीराच्या हाडांची मजबूती वाढविण्यास मदत करतात. रक्तवाढीस मदत. शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवण्यास मदत करते. तिळात तेल असल्याने ते त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर ठरते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तिळाचे लाडू हे उच्च प्रोटीन असणारा शाकाहारी आहार मानला जातो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी मदत करतो. संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण करते. तिळाच्या लाडूचे सेवन केल्यास ते रक्तातील पांढऱ्या पेशी वाढवण्यास मदत करते आणि यामुळे लहान मोठ्या संसर्गजन्य रोगांपासून शरीराचे संरक्षण होते. हे होते तिळगुळाचे काही महत्त्वपूर्ण फायदे.